कडवई पाडा कुळवंडी तालुका पेठ येथे फळ प्रक्रिया प्रशिक्षणाचा कार्यक्रम संपन्न. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी कडवई पाडा कुळवंडी तालुका पेठ येथे विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, राजेंद्र निकम प्रकल्प संचालक आत्मा, उपविभागीय कृषी अधिकारी गोकुळ वाघ, कृषी उपसंचालक जगदीश पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार राज्यस्तरीय सामूहिक फळ प्रक्रिया व संस्करण प्रशिक्षण केंद्रामार्फत व जगदीश्वरी फेड शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या सहकार्याने मौजे कडवई पाडा कुळवंडी तालुका पेठ जिल्हा नाशिक येथे फळ प्रक्रिया प्रशिक्षणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक व वक्ते श्री राजेंद्र यादव, तज्ज्ञ प्रशिक्षक व अशोक कदम, कृषी पर्यवेक्षक, विभागीय कृषी सहसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांनी पपईपासून जाम, टोमॅटोपासून केचप, लिंबूपासून सरबत, कांद्याची चटणी, हिरव्या मिरचीचे लोणचे हे प्रक्रियायुक्त पदार्थ प्रत्यक्ष कृतीद्वारे शेतकऱ्यांना करून दाखविले. याप्रसंगी अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी यांनी आपल्या प्रास्ताविकात PMFME योजनेद्वारे फळ प्रक्रिया करून प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करून त्याद्वारे आपली आर्थिक उन्नती साध्य करण्याचे आवाहन उपस्थित शेतकऱ्यांना केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदाबाई हेमराज सहारे, सरपंच कुळवंडी यांनी तज्ज्ञ प्रशिक्षक श्री राजेंद्र यादव व अशोक कदम यांची विशेष प्रशंसा करून आपल्या ग्रामपंचायतमधील आणि परिसरातील शेतकऱ्यांनी याप्रमाणे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केले. कार्यक्रमाचे उपाध्यक्ष जिजाबाई मोतीराम कुंभार, सरपंच उंबर दहाड यांनी महिला बचत गटांनी पुढाकार घेऊन आंबा, टोमॅटो या फळांवर प्रक्रिया करून प्रक्रिया उद्योग सुरू करण्याचे शेतकऱ्यांना सुचविले. कुळवंडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच रामदास जाधव यांनी कृषी विभागाने केलेल्या या प्रशिक्षण कार्यक्रमाचे अभिनंदन केले आणि प्रत्येक ग्रामपंचायतीत असे कार्यक्रम घेण्यात यावेत व स्थानिक आदिवासी शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे सुचवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विनायक पवार, मंडळ कृषी अधिकारी आणि श्री चारुदत्त पात्रे, कृषी सहाय्यक यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जगदीश्वरी फेड शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष श्री जगदीश जाधव यांनी केले. लोकमतचे युवा पत्रकार गणेश सातपुते यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून इतिवृत्त नोंद केली. प्रशिक्षण कार्यक्रमात सरपंच नंदाबाई सहारे, सरपंच जिजाबाई कुंभार, उपसरपंच राहुल चौधरी, विजय सहारे यांनी पाककृती स्पर्धेत मोठ्या उत्साहाने भाग घेऊन रुचकर फळ प्रक्रिया पदार्थ तयार केले. उपस्थित सर्व शेतकऱ्यांनी तयार झालेल्या जाम, केचप, कांदा चटणी, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू सरबत या तयार केलेल्या प्रक्रियायुक्त पदार्थांची चव चाखली व समाधान व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुळवंडीच्या ग्रामसेवक कविता महाले, दोन वाड्याचे ग्रामसेवक नंदकुमार साबळे, ग्रामसेवक चव्हाण, जगदीश्वरी फेड शेतकरी उत्पादक कंपनीचे सर्व संचालक सदस्य, तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील सर्व कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक व मंडळ कृषी अधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास कुळवंडी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.